नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, आजचा रिझल्ट लागला महाराष्ट्र विधानसभेचा आणि सगळ्यांनाच आश्चर्यचकित गेला. थम्पिंग मेजॉरिटी घेऊन भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्रपक्ष शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा मिळून जो युती सरकार, हे युती सरकार थम्पिंग मेजॉरिटीने येऊन आज किंवा 2 दिवसांनी त्यांचा मुख्यमंत्री परत एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत बसेल. मित्रांनो, या वादळामध्ये बरेचसे छोटे मोठे पक्ष हे एवढे विखुरले गेले की त्यांचा एकही उमेदवार निवडून नाही आला. त्या या या वादळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच काँग्रेस पार्टी, छोटे छोटे जे पक्ष होते मनसे तसेच बच्चू कडूंचा प्रहार आणि इतर जे छोटे मोठे पक्ष होते त्या पक्षांना पूर्णतः नेस्तनाबूत करून गेले. मित्रांनो, आता ह्या धक्क्यातून ॲक्च्युली उद्धव ठाकरे यांना एक लेसन घेतला पाहिजे होते. आत्ता त्यांचे बंधू राज ठाकरे यांच्याबरोबर हातमिळवणी करून किमान मुंबईमध्ये येणाऱ्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये तरी ॲक्च्युली ठाकरे बंधूंकडे मुंबई असणे गरजेचे आहे. व नाहीतर जर ते एकत्र जर दोघेजण आले नाही तर मुंबईची महानगरपालिकासुद्धा त्यांच्या हातातून जाऊ शकते. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर दोन ठाकरे बंधू, एक जो बायोलॉजिकल बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे आणि एक बाळासाहेबांचा जरी बायोलॉजिकल वारसा नसला तरी त्यांचे वैचारिक वारसा घेऊन चालतो, असे दोन्ही एक वैचारिक आणि एक बायोलॉजिकल वारसे घेऊन चालणारे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा चित्र वेगळं दिसेल. आणि हे दोघं आले तरच आत्ता जी युती सरकार आहे त्या युती सरकारला टक्कर देऊ शकते. तर त्याच्यामुळे दोघांनी लेसन घ्यावं या निवडणुकीतून आणि एकत्र यावं मराठी माणसाच्या भल्यासाठी, मुंबईच्या भल्यासाठी, हिंदूंच्या भल्यासाठी आणि सगळ्याच जे शेतकरी, ग्रामीण सगळ्यांच्या भविष्यासाठी ते एकत्र यावे. त्याची सुरुवात त्यांनी आजच करावी आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन निवडणूक लढवून आणि ती जिंकावी आणि पुन्हा एकदा ठाकरे या घराण्यातील चं राज्य महापालिका वर्चस्व राखावं असं मला वाटतं. मित्रांनो, आज मी इथेच थांबतो. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपक्षांना पाठवा. धन्यवाद.